तर नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता 2 दिवस झालं भरपूर पाऊस चालू आहे भाई, आणि आपल्याकडे आले पूर. तर दाखवतो तुम्हाला मी, आपल्या गावातच पूर आले, थोडासा बाकी आहे गावात पाणी जायला. दाखवतो तुम्हाला कुठपर्यंत पाणी आले आपल्या गावात, आणि पुढं उल्हास नदी जाऊन दाखवतो तुम्हाला कुठपर्यंत पाणी आले. आपल्या इथलं Rayate ब्रिज वगैरे बुडलेलं आहे, तर थांबा दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता समोर एक वृद्धाश्रम आहे आणि तो पण बुडलेला आहे. आणि पार आपल्या गावापर्यंत पूर्ण पाणी गेलेलं आहे. आणि हा आहे मुंबई वडोदरा एक्सप्रेस, ज्याचं काम चालू आहे. इथं आपला भाऊ दीपक, आणि पूर्ण पाणीच पाणी झाले. इथं अपोजिट साईडला भरपूर पाणी झाले, दाखवतो तो पण तुम्हाला. इथे भूपेश शेठ, सगळी पाणी बघायला येतं भाई, पब्लिक चालू आहे पाणी बघायला. आणि रस्ते वगैरे सगळं बंद झालेले आहेत. इथं बघू शकता फ्लो, पूर्ण समुद्र झाले भाई, पूर्ण पाणीच पाणी. आता कॅमेऱ्यामध्ये एवढं तुम्हाला वाटत नसेल, पण पूर्ण पाणीच पाणी झाले. हा समोर वृद्धाश्रम आहे. तर बघा किती लोक जमले भाई पुरा बघायला, आणि गाड्या पण लागल्या, सगळ्यांना मजा आली. गावात पाणी झालं तेव्हा समजेल काय रे मागे. हा गावात पाणी, तुमचं घर पहिले पुरेल.
मग काय, आमचा पहिले.
हा 2005 झालं तरी आमच्या घरी पाणी नाही यायचं वांग्या.
कुठल्या तरी कारखान्याचा. हा मग नुकसान म्हणजे नुसती लाडतात ती. म्हणजे आता बुकिंगचा गणपती कुठला ते द्या ना बघा, जो एखादा समज असं बोलाल द्या ना कुठे चल, पण एखादा जर नसला समजदार तो मग तोच पाहिजे, मग तो कुठला देईल?
आणि या साईडला बघू शकता सगळं पाणीच पाणी झाले. इथे समोर आपली शेतं आहेत, ती पण बुडून राहिले सगळी.
आणि पाणी वाढतंय अजून. आता समजेल कुठपर्यंत वाढतं, गावात जातं का नाही जातं. अजूनपर्यंत गावात तर नाही गेला. नाही तर आपली पोरं आहेत आणि अजून मंडळी येते भाई. बघा सगळ्यांना हौस आहे पुरा बघायची. आमचा बारका भाऊ पण आलेला आहे, त्याला काय राहत नाही. आम्ही आल्यावर बघून तो पण आला. पुरा बघायची हौस आली त्याला. मंडळी चालू आहे भाई. हे आमची बच्चा वाटे बघा, शाला टाकून इथं पुरा बघायला आल्या. अ सोनू, आणि बघू शकता आपल्या गावातील युवा नेतृत्व आकाश शेठ शिसवे आणि आट्यापट्याचे कोण,
आपल्या गावचे नेतृत्व कुमार आकाश दादा शिसवे.
<laughs> जास्त झाला.
महाराष्ट्र संघाचे कॅप्टन, ठाणे जिल्ह्याचे कॅप्टन सार्थक शेठ धुमाल.
आणि महाराष्ट्राने ठाण्याचे सध्या.
काय विषय
पाण्याची धार चालू आहे, वाढता असं वाटत नाही. आपल्याला जायचं आता रायत्याला सगळी पोरं घेऊन. 1 2 3 4 आणि 5 इकडे. आता मी ट्रायल दाखवलं तुम्हाला पुऱ्याचा, आता पिक्चर दाखवलं ना तर रायत्याला. चला
बघायला नको पहिले.
कुठं गेल तर कुठं
रायत्याला गेलतो आम्ही.
मग ये कुठं चालवले?
कुठं आले? रायत्याला
रायत्याशी उचलला
पण चालले कुठं आता?
तुमच्या गाव बघायला.
पुरा बघायला आम्ही चाललो रायता. आकाश दिसला तो आकाश समोर आहे.
नाही नाही,
तुमच्या घरी पाणी नाही आता बघायला नको पहिले.
चला येतं रायत्याला का इथं बघता?
पाठीमागचे बघून
बघा आमचं गाव, मग आम्ही तुमचं गाव बघून येता.
ठीक आहे.
चलो
यश कुठं आले? असं असं आता काय टाइमपास.
मोकाड आहे.
शकता आमचा मुंबई वडोदराचा धबधबा इथं डोंगर आहे आमची आणि आता धबधबा झाले. आता इथे लोक चालले भाई बकी पुरा बघायला आमच्या गावात, आम्ही चाललो त्यांच्या गावात. आणि आहे मुंबई वडोदरा एक्सप्रेस.
दिवशी कंपनी हे गाय माहिती किती आणल्या आहे वापाचे गाय
अगं आज कसे दिल्या, कसे दिल्या?
किसना घ्या गावात.
तर आता आपण पोचलो रायत्याला आणि इथं समोर बघू शकता पाणीच पाणी झाले भाई पुरा. आणि रायत्याचं पूर्ण ब्रिज पाण्याखाली गेले आणि पूर्ण हायवे पण पाण्याखालीच गेले आणि पब्लिक भरपूर आलेली आहे पाणी बघायला. समोर बघू शकता आपला सार्थक शेठ, टेन्शन आले त्याला पाणी बघून. आणि इकडे आपली मंडळी आहे, मयूर, भूपेश आणि बाकी भरपूर गाड्या वगैरे लागल्या आणि पाणी बघायला आल्या ना सगळी. तर चला आपण पण बघू किती मंडळी जमा झाले पुरा बघायला. हे आमची गँग आहे, बक्की शेठ, दीपक, आकाश, सतीशदा, इथे गोडसेचा चंदू धुमाल आणि मंडळी आहे बाकी. काय देवाण घेऊन चालू हो फेक आता काय. आणि भरपूर मंडळी जमा झाली इथे. आणि समोर बघू शकता पाणी.
मेन दिसत नाही मेन नाही दिसत, मेन नदी दिसायला पाहिजे होती.
काय
हे असं वाटतं काय याला पाणी वाहतं.
आणि इथं बघू शकता ही छोटी दीदी पण पुरं बघायला आले. ते डोले बघ किती भारी आहेत. इथं समोर गौशाला आहे आणि ती गौशाला पण पाण्यामध्ये गेले, त्याच्यामुळे त्या गायी सगळ्या काढून इथं आणून बांधल्यात. त्यांचं खायचं वगैरे चालू आहे. आणि पब्लिक बघू शकता वाढतच चालली, पब्लिक काही कमी होत नाही. आणि गायी आहेत पावसातच बांधल्यात, आता ऑप्शन नाही त्यांच्याकडं, इथून पाण्यातून काढल्यात त्यांनी आताच. तिथं गौशालेमध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे आणि इथं पब्लिक बघू शकता भाई. आणि पूर्ण आपला Kalyan–Murbad हायवे पाण्याखाली गेलेला आहे. आणि आमचा जिम ट्रेनर बघू शकता, 4 तास भरून आलेला आहे आपलं. काय बोलतो आता?
नाही, आता माना घेणार तो ऍडमिशन माझा.
सर घेणार आहे ॲडमिशन?
यो असा वायशीच झाला पाहिजे.
नाही, याची पिढी घेणार आहे भूपेश दादाची. तर चला निघतो आम्ही आता, पुरा वगैरे बघितला, निघतो आता घरी. चलो.
रोड.
भाई पुरा वगैरे बघून आलो आम्ही.
गावातला पण दाखवला, रायत्याला पण दाखवला. बाकी काय आमच्या घरीपर्यंत नाही येऊ म्हणजे झाला. बाकी सगळे घरी राहा, सुरक्षित राहा, कामाला जाऊ नका, घरी आराम करा. बाकी आम्ही फिरतो, तुम्ही फिरा. आणि आमच्या निसर्गाचा मजा घ्या. फुल आमचा धबधबा बघा, आमचा मुंबई बडोदा एक्सप्रेस.
व्हिडिओ.